नमस्कार, मी अनिल धुपदाळे, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये आपले मी स्वागत करून एक महत्त्वाच्या विषयावर आज आपल्याकडे आलेलो आहे. विषय आहे की चंदगड फाटा ते चंदगड शहर दरम्यान जो रस्ता झालेला आहे त्या रस्त्याच्या दुतर्फा जे ड्रेनेज म्हणजे गटर्सचं बांधकाम सध्या सुरू आहे, त्या बांधकामासंदर्भात आपल्याशी बोलायचं आहे.
तुमचं आणि आमचं प्रशासनाशी गेली दोन वर्ष खटके उडायला लागला.
आरोग्याच्या विभागाच्या लोकांना बोलायला पाहिजे बघा. होय.
तुम्ही बी शेतकऱ्याच्या घरातली पोर आहे, आम्ही बी शेतकऱ्याच्या घरातली पोर आहे. ह्यांच्या कंपनीमुळे तुम्ही कुठेतरी अधिकारी प्रेशर आहे का तुमच्यावर, कुणाचा, कुठल्या मंत्र्याचा प्रेशर आहे, कुठल्या आमदाराचा प्रेशर आहे का, तसं काहीच सांगा, त्याच्या दारात जाऊन बसतो आम्ही.
होय.
जर साहेब तुम्हाला जर मी मगाशी म्हटलंय तुम्हाला तुम्हाला जर त्रास होईल तर आम्ही मग कोल्हापूर वारी आमची आहे, रोड साहेब आहे.
आणि जेसीबी आणून जे केलेलं काम आहे का नाही सगळं फोडून काढणार. कोल्हापूर वारी बिरी काही करणार नाही आम्ही, सगळं फोडून काढणार.
नाही नाही जाऊन
मग कायदेशीर काय गुन्हा होत आहे ते होऊन दे, म्हणजे स्पष्ट सांगतो.
एक महत्त्वाच्या विषयावर आज आपल्याकडे आलेलो आहे. विषय आहे की चंदगड फाटा ते चंदगड शहर दरम्यान जो रस्ता झालेला आहे त्या रस्त्याच्या दुतर्फा जे ड्रेनेज म्हणजे गटर्सचं बांधकाम सध्या सुरू आहे, त्या बांधकामासंदर्भात आपल्याशी बोलायचं आहे. आमच्या चंदगडमधील जनतेमध्ये उठाव लवकर होत नाही कोणत्याही गोष्टीविषयी, आणि झाला तर मात्र अगदीच चपराक देणारा उठाव असतो. हे अनेक वेळा प्रचितीला आलेले आहे, ते सांगायची काही गरज नाही. तरी देखील आमची चंदगड आणि चंदगडच्या परिसरातील जे नागरिक आहेत त्या नागरिकांच्यामध्ये संयम आहे आणि त्या संयमाचा गैरफायदा घेतला जातो का, असं यावेळी मला म्हणावेसे वाटते. एखादं शासकीय काम जे आहे त्या कामाचा होत असलेल्या निपटाऱ्याकडे गांभीर्याने आणि सूक्ष्म नजरेने पाहण्याचा जो दृष्टिकोन आपल्यातला आहे त्या दृष्टिकोनाबाबत आज आपण चर्चा करणार आहे. जे आता काम सुरू आहे त्या कामामध्ये पारदर्शकता आहे का, हे जर एका चौथी पाचवीच्या मुलाला विचारलं तरी ते मुलगं सांगेल की हे असं काय आहे, रस्ता इतक्या खाली आणि हे गटर इतकी उंच का?
अगदी सहजासहज आपण जाताना एखाद्या गोष्टीकडे पाहिलं आणि त्याचं निरीक्षण किंवा अवलोकन केलं तर त्यातला त्यातल्या ज्या त्रुट्या आहेत किंवा जो ज्या चुका आहेत त्या आपल्या लक्षात येत असतात. चंदगड ते चंदगड फाट्याला रोज चंदगडमधले आमचे स्थानिक नागरिक, चंदगडच्या आसपासचे नागरिक नव्हेच तर चंदगड पुरा तालुका वेगवेगळ्या कामासाठी जो चंदगडला येतो त्या सर्व नागरिकांना हे येता जाता दिसत असावे. मात्र ते दिसतं पण तसं ते नसतं अशी एक म्हण आहे. ही म्हण इथं लागू पडत नाही. मात्र दुसऱ्या अँगलनं किंवा दुसऱ्या जर संदर्भातून पाहायला गेलं तर खरोखर दिसतं तसं नसतं म्हणायचीच वेळ आलेली आहे. का बरं? तर हा रस्ता जो आहे तो जे रुंदीकरण आहे त्या रुंदीकरणाच्या दुतर्फा यापूर्वीसुद्धा गटर्स होती. ज्यावेळा चंदगड तालुक्याचे चंदगड विधानसभेचे तत्कालीन आमदार, आत्ताचे दिवंगत आमदार जे बाबासाहेब कुपेकर यांच्या कारकिर्दीत रस्त्याच्या दुतर्फा अशा प्रकारे फुटपाथ तयार करण्यात आली होती आणि त्याच्यामध्ये जी गटर्स होती ती रस्त्याला साजेशी किंवा शोभेशी होती. त्यामुळे रस्त्यावर पाणी येण्याचं प्रमाण नव्हतं किंवा कमी होतं. आता जी गटर्सच्या बांधकामं सुरू आहेत ती रस्त्याच्या वरती भली दीड दोन फूट उंच असल्यामुळे या ठिकाणी जे आता पावसाळ्यातून पाणी येणार आहे ते गटराच्या मधून न वाहता ते रस्त्यावरून वाहणार आहे. तर चंदगड फाटा ते चंदगड या रस्त्यावरून येणारे आमच्या तालुक्यातील तमाम नागरिक हे या कामाकडे बघत असतील, त्यांचे लक्ष या कामाकडे वेधत असेल आणि त्यावेळी त्यांना काय वाटत असेल की हे काम करणारी जी कुठली यंत्रणा आहे, जी कुठला ठेकेदार टेंडर ज्यानं घेतला तो आहे, त्यांचे इंजिनियर त्यांनी हे काम त्यांच्या त्या प्रमाणात जर केले असेल तर ते योग्य असेल काय? त्या कामावर देख देखरेख करणारे जे सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे कोण अधिकारी आहेत त्यांना हे काम दिसत असेल ना? एकंदरीत या कामाचे स्वरूप पाहिलं तर एक करप्टेड किंवा भ्रष्ट यंत्रणा जी आहे ती इथं स्पष्ट दिसून येते.
कामाचा जो दर्जा आहे तो त्या रस्त्याला साजेसा आहे का? म्हणून मगाशी मी उल्लेख केल्याप्रमाणे ज्यावेळी चंदगड रस्त्याचे रुंदीकरण झाले त्यावेळी त्या रस्त्याच्या दुतर्फा गटर जाळा बांधण्यात आली, फुटपाथ बांधण्यात आली. मला वाटतं आमच्या चंदगड न्यू इंग्लिश स्कूलपर्यंत हे काम त्या स्वरूपात करण्यात आले होते. एक दृष्टिकोन ठेवून तत्कालीन आमदार मंत्री बाबासाहेब कुपेकर यांच्या कारकिर्दीत तो त्या प्रकारे रस्ता झालेला होता. आता तो रस्ता पुन्हा त्या रस्त्याच्या दुतर्फा जे नवीन योजनेनुसार जे हे काम सुरू आहे ते ते काम दर्जाच्या बाबत तर आम्ही बोलूया नको आता, ते नंतर दिसून येईल आपल्याला. पण ते काम चाललेलं जे आहे ते योग्य आहे का? त्या रस्त्याच्या दुतर्फा काही नागरिक राहतात, शेती लोकांची, काही लोकांची शेती आहे, ऊस वगैरे आहे, भात वगैरे लागण केलेलं आहे, त्या लोकांना जाये करायला लागते. जी जनावरं आहेत ज्याला आपण नांगर नांगरणी, मळणी, कोरपणी वर्गे वगैरे जेवढे काय वेगवेगळी कामं आहेत त्यासाठी आपल्या जनावरांना त्या ठिकाणी शेतकरी घेऊन जात असतो. एवढं उंच ते गटरची उंची केलेली आहे, त्यावरून ती जनावरं नेणे शक्य आहे का पावसाळ्याच्या दिवसामध्ये? दुतर्फा राहणारे नागरिक आहेत, त्या नागरिकांच्या घरामध्ये लहान मुले आहेत, शाळेला ये जा करणारी आहेत, वृद्ध लोक आहेत, त्यांना ये जा करावं लागतं. हे एकंदरीत काम जे आहे ते पाहिले तर एवढं तो जो दुतर्फा गटर्स बांधले आहे त्या त्याची उंची एवढी का ठेवण्यात आली आहे हा न कळणारा विषय आहे. रस्ता तर झालेला आहे, ह्याची उंची एवढी केलेली आहे, मग त्या रस्त्याला भराव टाकून पुन्हा रस्ता होणार आहे का त्यावर गटरच्या लेवलला? गटर अशा प्रकारचे कुठे पाहायला मिळतात का आपल्याला की रस्त्याच्या पेक्षाही दीड दोन फूट उंच अशी, काही ठिकाणी लेवल आहे, काही ठिकाणी दीड दोन फूट उंच आहे गटर. हे कसले काय म्हणायचे, हे कसलं काम म्हणायचं, हे कामाचं काय म्हणायचं, या कामाला कुठलं याचं वर्णन कसं करायचं? यावर तुम्ही मध्ये उड्डाणपूल बांधणार आहे का या रस्त्यावर? दुतर्फा जे गटर बांधले आहे त्या गटरावर वरती आणि काय ते स्लॅब करून तुम्ही इकडे तिकडे जाण्यासाठी तुम्ही उड्डाणपूल करणार आहे का? नेमकं काय आहे हा प्रकार काय आहे? आणि हे आम्ही सगळे बघत आहोत, पण कोण कुणी विचारात विचारलं आजपर्यंत तरी विचारलं नव्हतं. मात्र आज आज सोमवार चार जुलै रोजी शिरगावच्या सरपंचाने विचारणा केली, अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी नेऊन ते दाखवलं, त्या कामाचं स्वरूप दाखवलं. एक ठिकाणी तरी झाडाचा बुडका आहे तिथंच, तो बुडका हटवला नाही, का बांधकाम मात्र दोन्हीकडे केलेलं आहे. म्हणजे गटराचं बांधकाम आणि मध्ये तो रस्ता, गटर सॉरी गटरचं बांधकाम दोन्ही बाजूचं, मध्ये ते झाड आहे. मग ते बांधकाम झाल्यानंतर तुम्ही झाड पाडणार आहे, काढणार आहे काय ते झाडाचा बुडका? म्हणजे काय कसला प्रकार म्हणायचा हा? बांधकामाच्या अगोदर ते झाडाचा बुडका काढला असता चालला असता, तर तुम्ही ते बांधकाम झाल्यानंतर आता झाडाचा बुडका काढणार, पुन्हा फोडाफोडी त्या बांधकामाची तुम्ही करणार काय? मी तो ते तिथं तो दर्जेदार ते काम होईल का? असं दर्जाहीन कामे जी होत आहेत कुणाची विचारणा कोणी विचारणा न केल्यामुळे, हेच त्याचं कारण आहे. आणि अशा प्रकारच्या कामाचा जो दर्जा आहे त्यामुळे तालुक्यातील जी होऊ घातलेली कामे आहेत किंवा होणारी कामं आहेत ते अशीच व्हावीत काय, ही अपेक्षा आपली आहे का, हेही विचारावंसं वाटतं. जे बांधकाम खाते आहे त्या बांधकाम खात्याजवळूनच हा रस्ता जातो आणि त्या रस्त्यावरती ही एक शोकांतिका आहे. बांधकाम कार्यालयापासून काही अंतरावर तुम्ही जा बघून आलो तर आपल्याला दिसेल आजही ते आहे अवस्था. एवढं उंच काय हे म्हणायचं, काय कुठला प्रकार? जे ठेका घेणारा नेमका इंजिनियर आहे का किंवा काम करणारे नेमके इंजिनियर आहेत की नाही? काय असं तर आयऱ्या घराला तुम्ही काम दिलेलं आहे केवळ कमिशनापोटी. अत्यंत निंदाजनक हा प्रकार आहे. याचं निषेध जेवढं करावा तेवढा कमी आहे या कामाचा, असं इथं नमूद करावं वाटतं. चला आपण हे काम आणि कामाच्या बाबत उपस्थित शिरगावचे सरपंच किंवा आजूबाजूचे लोक, चंदगडमधील काही नागरिक यांनी यावेळी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. काय म्हणतात चला पाहूया.
स्पॉट हे बघा, हे जाणाऱ्या नदीला जाणारी ही पांदन, कुठली ही पांदन. आता मला सांगा, ह्यांनी इथं होल ही ठेवलेला नाही.
नाही तर पाईप सुद्धा मध्ये बसवलेला आहे.
बर, इथं राहून दे, तिथं सुद्धा त्या गटरेला सुद्धा होल ठेवलेला नाही.
नाही काय ठेवा
म्हणजे याचा अर्थ पाणी नेणार कुठं, ह्यो प्रश्न पडलाय साहेब आम्हाला.
हे बघा पाणी बघा इथे
साहेबांना
पाणी पण बघा आणि ह्याला गटरेला काय झाकण आहे का बघा. पूर्ण साईडची भिंत गेलेली आहे.
साहेब आणखी जरा मला एक तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे साहेब, याच्या याची चौकशी किंवा याचं सर्व बघून एमबी वरती इथे उप अभियंत्याच्या सह्या झाल्या काय, किंवा याचं एस्टिमेट पूर्ण प्रमाणे एमबी वर सह्या होऊन याचं बिल निघालंय काय, किंवा याची पाहणी झाले काय?
हे दगड ठेवलेलं आहे.
माझ्या प्रश्नांचं साहेब प्लीज उत्तर द्या.
काही माहित नाही याबद्दल.
साहेबांचं घ्यावा स्टेटमेंट.
काय पण नाही.
ह्याच्या एमबी वर ही पाहणी करून हा साहेब असं म्हणाले की बाबा माहितीपूर्वक नाही आहे, साहेबांना माहिती घेऊन त्यांनी सांगणार आहेत.
तुम्ही आता ऑन the spot तुम्हाला सांगू
म्हणजे याची पाहणी अजूनपर्यंत झालेली नाही किंवा बिल निघालं नाही.
थोडक्यात आपली जी अडचण आहे, एक काम कर, थोडक्यात जी आपली जी अडचण आहे त्या पाणीचा निचरा करण्याचा एक विषय आहे.
मला एक मिनिट,
आणि जे ओपन तोडफोड जे झालेली आहे, म्हणजे नि- निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे, त्याला व्यवस्थित करून आपलं प्रशासन आमच्या म्हणजे आमचं जे आपलं सोय
एक सौ बत्तीस झिरो झिरो वहाँ है वो.
मनाची समाधान करावी.
मला समाधान करावी, सोय करावी, हीच
आणि
तात्काळ तुम्ही तात्काळ तुम्ही काय उपाययोजना करा का?
आहे. नाही, ह्याच्या पलीकडे जे आहे ते तुमच्या तुमच्या अधिकाऱ्या हिशोबाने तुम्ही करावं.
तात्काळ तात्काळमध्ये तुम्ही काय
आणि साहेब मला असं आढळून येत आहे, एक मिनिट,
कारण ज्या आता जे तुम्ही ते चुकीचं तर नाही असं मला तरी वाटतोय, कारण पाणीचा निचरा जे करण्याचं आहे ते कुठेच नाही. इथे जी मुरी होती ती आपल्या म्हणजे आता गायब झालेली आहे.
बंदच केलं, गायब झालेली आहे.
आपण जे आपण जे मागे भेटलो ती सुद्धा मुरी नाही आहे. म्हणजे येणारा पाणी पूर्णपणे आणि जे चिखल वगैरे आहे ते गटरातच थांबणार आणि ते आपला पोकळा असल्या कारणाने जमिनीत जि- जिरवणी होऊन आपल्या विहिरीचं पाणी वगैरे दूषित होऊन आपली प्रकृती आपल्या कुठे आपल्या आरोग्याला धोकादायक होऊ शकते. त्यासाठी प्रशासनाने काय करावं की जे आपलं आहे त्याच्या पाणीचा निचरा करून आपल्या आरोग्याची काळजी करा. आमच्या आरोग्य जे जे काय असेल ते आता तिथं हा साहेब नाही कळालं.
हा. नाही नाही, मी काय म्हणतो ऐका की माझी आत्मीयता समजून घ्या. इथून मागचं आंदोलन वेगळं होतं, आता आम्ही आलो इथं.
हे तुम्ही मोडीचा उल्लेख केला का? मोडी मोडीचं तुम्ही सांगितलेलं आहे ना त्यांना.
मला तुम्हाला मी मगाशी म्हटलं, तुम्हाला जर या कामात कुणाचा जर दबाव असेल तशा सूचना आम्हाला करा, विनंती. ओपन मध्ये सांगू नका, बाहेर सांगा. त्याच्या घरात आणि दारात जाऊन बोंब मारायचं काम करा. तर तुमचं जर ह्या सुपरवायझर ऐकत नसेल तर या बाबटा लोकांचं काय ऐकणार आहे? अधिकाऱ्यांचं ऐकत नसेल.
सामान्य जनतेचं काय?
काम काम ज्यावेळी चालू झालं होतं
माझी एक विनंती सुतार साहेब, विनंती आहे कळकळीची.
साहेब, साहेब
आता आम्ही अक्षरशः कंटाळलोय, ते लोक कंटाळ. चाचा मला दोन वर्ष बघतोय पाप तुमच्या दारात बोबल्या मारतोय ना, बोंब मारा लागलाय बोंब.
नाही नाही आता वीस वर्ष झाली साहेब, वीस वर्ष झाली हे गटरासाठी मग
तर त्याची काय तरी माणुसकी म्हणून धर्म, माणुसकी धर्म म्हणून तुम्ही अधिकारी करा. अधिकाऱ्यांनी तुमचं आमचं भांडण होऊ नये. ते काय फुकट काम करत नाहीत, पैसे देतंय आणि गव्हर्नमेंटचे देते पैसे, त्याच्यामुळे तुम्ही त्यांच्याकडे काम चांगलं करून घ्या. कुठेतरी रोषाला कारणीभूत तुम्ही अधिकारी राहणार आहे.
आम्ही काय केलंय
काम करणारे काम करून जाणार, आम्ही धरणार कोणाला अधिकाऱ्यांना विचारलं. तो आता दोन महिन्यात बदली होईल, असे शंभर बदली झाल्यात.
त्याला कोणतेही प्रश्न हा
सिकंदर बाईने मुद्देसूद तुम्हाला सगळं सांगितलं, मुद्देसूद सगळं सांगितलं. त्याच्यात जर मागच्या आंदोलनात जर तुम्ही दहा टक्के जर काम केलेलं असेल तर आम्ही ही लोक उद्यापासून येत नाही. दोन टक्क्याचं काम केलं विनंती आहे ना. तर आम्ही बुरुड साहेबांच्या दारात, जिल्हा जे प्रमुख आहेत त्यांच्या दारात खरोखर बोंब मारलो. आता आपलं संपलंय, आम्ही आता पुढची स्टेप घेणार. तुम्ही काय करायचं आम्हाला या आठ दिवसात हे काम तर बंद झालं पाहिजे, ही लोकांची मागणी आहे. काम हे तुम्ही स्थगित करा, त्याच्यावर तुम्ही बैठक घ्या, प्रशासन म्हणून कॉन्ट्रॅक्टरना बोलवा, त्यांचे सुपरवायझर बोलवा.
चला आम्ही पुढचं दाखवू. आरोग्याच्या विभागाच्या लोकांना बोलायला पाहिजे बघा.
तुमचं आणि आमचं प्रशासनाशी गेली दोन वर्ष खटके उडा लागला.
होय
तुम्ही बी शेतकऱ्याच्या घरातली पोर आहे, आम्ही बी शेतकऱ्याच्या घरातली पोर आहे. ह्यांच्या कंपनीमुळे तुम्ही कुठेतरी अधिकारी प्रेशर आहे का तुमच्यावर? कुणाचा, कुठल्या मंत्र्याचा प्रेशर आहे, कुठल्या आमदाराचा प्रेशर आहे का? तसं काहीच सांगा, त्याच्या दारात जाऊन बसतो आम्ही, त्याच्या दारात जाऊन बसतो.
होय,
त्या कामासाठी जर तुम्हाला कुणाचा प्रेशर असेल, आमदार, खासदार, मंत्र्याचा, त्याच्या दारात बी बसता.
चला या.
कारण
बघितला सर्व ना? आता किमान यावर प्रतिक्रिया नोंदवा.
तुमच्या प्रतिक्रिया खूप महत्त्वाच्या आहेत, कारण का हा इथं प्रश्न आहे एका दर्जाहीन कामाचा. या ठिकाणी जे खर्च केले जाणारा जो पैसा आहे तो सरकारचा सरकारचा म्हणजे तुमचा आणि आमचाच आहे. तुम्ही तुमच्या आणि आमच्या टॅक्समधून जो महाभयंकर टॅक्स जो आहे, जो पेलवत नाही, तो टॅक्स आम्ही भरतो, वेगवेगळ्या वस्तू खरेदी करतो, त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही डी जी एस टी वगैरे भरतो आणि हा सगळा पैसा सरकारकडे जातो आणि ते सरकार जे हे सगळं कारभार चालवतं त्या कारभाराचा त्यांनी ते गवगवा करतात आणि कामाचा दर्जा कसा आहे, काय काम व्यवस्थित चाललं का हे बघण्यासाठी जे अधिकारी वर्ग तुम्ही त्या कामासाठी नेमलेला आहे ते जर डोळे झाकून आणि मूग गिळून गप्प बसत असतील तर तो हा पैसा नाहक वेस्ट होत आहे. अशा प्रकारे काम न झालेलं बरं असं म्हणण्याचीच वेळ आली. चला नोंदवा आपल्या प्रतिक्रिया. धन्यवाद. व्हिडिओ न्यूज पाहिल्याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. नियमित पहा Divya Belgaum Chandgad live news म्हणजे D B C live news. Like करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.